दादा, ही कमेंट वाच रे माझ्या भावा. OBC, SC, ST आणि माझ्या मराठा बांधवा, हे कमेंट वाच. काय म्हणत आहे ही माऊली? दादा म्हणते, मी SC कास्टची आहे, मला खूप अभिमान आहे. जरांगे पाटील जाती जातीमध्ये भांडणं लावत आहे. माझ्या नवऱ्याला नोकरीवरून काढून टाकलं त्यांनी. मला एक छोटंसं मूल आहे आणि गरिबासंग येणं वाईट केलं. दादा, हा कधी सुखी राहणार नाही. मला ह्या माऊलीने, माझ्या बहिणीने मला कमेंट केली, कमेंट केली, मला खूप दुःख झालं. ताई म्हटलं, तुझा आवाज मी बनतो, तुझा भाऊ. तर बघा, विचार करा तुम्ही, खरंच जरांगे पाटील जाती जातीमध्ये भांडणं लावत आहे का? नक्की कमेंट करून सांगा दादा. हा पूर्ण व्हिडिओ बघा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि जरांगे पाटील जाती जातीमध्ये भांडणं लावत असेल तर नक्की कमेंट करा, सांगा. कारण हा माझ्या ताईला न्याय द्यायचा आहे मला. कारण माझ्या ताईचा हजबंड आहे हा बेरोजगार झाला आहे. एका मराठा बांधवाच्या कंपनीत म्हणा, एका दुकानात म्हणा, एखाद्या शोरूममध्ये म्हणा, काम करत होता. आणि माझा भाऊ SC असताना, जयभीमवाला असताना, SC कास्टचा असताना त्याला नोकरीहून हाकलून दिलं, काढून टाकलं. आणि माझ्या बहिणीला लहानसं छोटंसं बाळ आहे, त्या बाळाची फिकर न करता माझा जो बहिणीचा जो हजबंड होता तो गरीब होता, माझी बहीण गरीब आहे. आणि तुम्ही विचार करा, माझ्या बहिणीसंग अन्याय का झाला? माझ्या बहिणीला न्याय द्या दादा तुम्ही. हा व्हिडिओ शेअर करा जास्तीत जास्त. असं नको व्हायला दादा, प्लीज हात जोडून विनंती करतो. तुम्ही हा ज्या बहिणीचा हा जे कमेंट आहे माझ्या बहिणीनं केलेली, माझ्या बहिणीला न्याय द्या दादा, प्लीज हात जोडून विनंती करतो. जाती जातीमध्ये भांडणं लावायचं नाही मला, आणि मला जाती जातीमध्ये भांडणं लावू शकत नाही मी. कारण माझा OBC बांधवही चांगला माझ्यासाठी आहे, मराठा बांधवही माझ्यासाठी चांगला आहे. सगळं जातीभेदीतील सगळे माझे जातीतील लोक म्हणा, आंतरजातीतील लोक म्हणा, धर्मातील लोक माझे सगळे भाऊबंद आहे. आणि जरांगे पाटील हे भांडणं लावत आहे म्हणत आहे, आणि मी म्हणत नाही, माझी ताई म्हणत आहे. त्या तिनं कमेंट केली. विचार करा तुम्ही दादा. माझे OBC बांधव जागा हो, ह्या ताईला मदत कर. माझा SC बांधव जागा हो, ह्या ताईला मदत कर. माझा आदिवासी बांधव जागा हो, ह्या ताईला मदत कर. माझा ST माझे बांधव जागा हो, यांना ह्या ताईला मदत कर. माझा मराठा बांधव ह्या ताईला मदत कर. तू विचार कर, ही लहानशी चिमुकली तिची पोरगी, लहानसं बाळ आणि माझ्या ताईला छोटंसं बाळ असताना तिचा हजबंड एखाद्या ठिकाणी काम करतो आणि त्याला जात त्याची SC आहे म्हणून त्याला काढून टाकतो. आणि विचार करा, आणि ताईने सांगितलं की कोण काढलं म्हणून. विचार करा तुम्ही, मराठा बांधवानं काढलं म्हणते, मग विचार करा तुम्ही, असं करत असते का? म्हणजे एवढा बाट आहे का तुम्हाला जय भीमवाल्यांचा? मला असं पटते बाबा. अरे कशाला रे करता रे तुम्ही असं? आ, तुम्हाला एवढा बाट असं तर तो आरक्षण देणार आहे एक बाटवंतच आहे ना. बाबासाहेब म्हणजे एक आमच्याच जातीचा आहे, मग त्यानं बनवलेलं आरक्षण कायला घेता तुम्ही मग? हा, अरे असं नका करू रे माझ्या भावांनो. त्या ताईला मदत करा. तिचा जो हजबंड आहे डबल लावा त्या कामाला. तिचा हजबंड जो डबल आहे त्याला तो लावा त्याला डबल कामाला. आणि प्लीज असे जातीवाद करू नका. माझे भरपूर बांधव आहे, SC बांधव, भरपूर मराठा बांधवच्या कंपनीत म्हणा, एखाद्या शोरूम म्हणा, एखाद्या दुकानात काम करत आहे, त्यांच्याशी पण असंच खिलवाड करत असाल तुम्ही. दादा प्लीज, मी या ताईचा आवाज बनत आहे, ह्या ताईला सपोर्ट करा, ह्या ताईचा आवाज बना आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त व्हायरल करा दादा. असं नको व्हायला, माझं असं मत आहे. कारण आपण सगळे धर्माचे नाही, आपण एका माणसाचे, एका जातीचे नाही, आपण एका वंशाचे लेकरं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचे लेकरं आहे, बाबासाहेबांचे लेकरं आहे आपण, अहिल्याबाई होळकरचे लेकरं आहे आपण. हा, अरे तुमच्या काळजामध्ये शिवबा आहे की तानाजी मालुसरे आहे की काय आहे? अरे शिवबा आहे, तानाजी मालुसरे आहे तर तुम्ही असे करता? मला वाटत नाही तुमच्या शरीरामध्ये तानाजी मालुसरे, शिवबा असेल. नाही, मला असं वाटतं की तुम्ही आता अफजल खान बनवताय, शाहिस्ते खान बनत आहे, मला असं वाटून राहिलं. कारण अफजल खान सारखे, शाहिस्ते खान सारखे तुम्ही कामं करून राहिले. अरे हे बरोबर नाही रे दादा माझ्या भावा. कारण तुम्ही ह्या ताईच्या हजबंडला हा हाकलून दिलं नोकरीतून, का फक्त तो SC कास्टचा आहे म्हणून? आ, एवढा कशाला करता रे जातीवाद तुम्ही? एवढा कशाला करता रे? खूप वाईट वाटते रे की तुम्ही जातीवाद करून राहिले. त्या माऊलीनं मला कमेंट केली, दादा म्हणे बघ म्हणे माझा, मी SC caste आहे, मी गर्व आहे म्हणे मला जयभीमवाली होण्याचा, पण मला छोटंसं बाळ आहे, मी भाड्यानं राहते, एका शहरात भाड्यानं राहते मी, स्वतःचं घर नाही त्या माऊलीचं, भाड्यानं राहते ती. हा, भाड्यानं राहते ती, एका त्या ठिकाणी भाड्यानं राहते. तिचा जो हजबंड आहे, तिचा नवरा आहे, हा एका ठिकाणी काम करते आणि तो मराठा बांधव असन, त्याच्या कंपनीत म्हणा, की त्याच्या शोरूममध्ये म्हणा किंवा त्याच्या दुकानात म्हणा, कुठेही एखाद्या ठिकाणी काम करते आणि त्या मराठा बांधवानं याला नोकरीहून हाकलून दिलं. का दिलं हाकलून? SC कास्टमुळं. का ते आरक्षण आरक्षण खेळणं चालू आहे त्या कारणामुळं असन किंवा कायच्यामुळं असन किंवा बाटवर येत असन किंवा जातीप्रथा असन का वर्णव्यवस्था असन, मला काही कळत नाही. तुम्ही जास्तीत जास्त दादा हा व्हिडिओ शेअर करा, कारण हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर झाला पाहिजे आणि आपल्या सगळ्या महाराष्ट्रातच नाही, केंद्रापर्यंत आणि प्रकाश बाबा आंबेडकरपर्यंत आणि जरांगे पाटीलपर्यंत हा व्हिडिओ गेला पाहिजे. अरे असं नको रे बाबा. आपण जातीवाद मिटवण्याचा प्रयत्न केला, बाबासाहेबांनी जातीवाद मिटण्याचा प्रयत्न केला, छत्रपती शिवाजी महाराजांनी जातीवाद मिटण्याचा प्रयत्न केला. एवढे सगळे माझे महामानव आपल्या महाराष्ट्रातच नाही, भारतात जन्माला आलेले सगळ्यांनी जातीवाद मिटण्याचा प्रयत्न केला ना, तरी तुम्ही त्या जातीवादाला तुम्ही पाणी देऊन राहिले, चारा पाणी घालून राहिले. अरे असं कसं करता रे तुम्ही? असं नका करू रे दादा, माझ्या भावांनो. अरे जातीवाद नका करू रे. आणि ताई म्हणून राहिली की जरांगे पाटील हा जातीवाद करतो, भांडणं लावत आहे जाती जातीमध्ये, ताई म्हणून राहिली. मग विचार करा तुम्ही, त्या माऊलीला किती दुःख होत असेल आणि भाड्यानं राहून राहिली एका शहरामध्ये. तिला सपोर्ट करा तुम्ही, तिला सपोर्ट करण्याची गरज आहे. ते माऊलीनं कमेंट केली, आता विचार करा तुम्ही, ती माऊली कशी राहत असन, तिचा हजबंड कसा राहत असन, तिचं लेकरू कसं राहत असन. रोजगार मिळत नाही सहसा. ज्या माणसाला नोकरीहून काढून टाकलं तो SC कास्टचा आहे बा, नीच जातीचा, अशामुळं काढलं का? अरे दादा, जातीवादाला आळा येऊ नका, खत पाणी घालू नका बरं, खत पाणी घालू नका. कारण बाबासाहेब आंबेडकर एक आमच्याच जातीचे होते, SC जातीचे होते, मग त्याचं आरक्षण कशाला घेता मग? अरे नका करू रे, आम्हाला बोलता येते पण आम्ही जातीवाद करत नाही दादा. आम्ही तर म्हणतो तुम्ही आमचे मोठे भाऊ आहात, आम्ही म्हणतो तुम्ही मोठे भाऊ आहात दादा, आणि असेच करत असता का हो? हिला न्याय द्या, हिच्या हजबंडला डबल लावून घ्या नोकरीला, हिच्या हजबंडला डबल नोकरीला लावून घ्या दादा. मी ह्या ताई संग बोलतो, मी सांगतो तिला डबल जा म्हणून. आणि जास्तीत जास्त व्हिडिओ व्हायरल करा दादा, कारण असा छळ नको व्हायला दादा. कारण आपले जे SC समाज, OBC समाज, आपले जे परिवार आहे, हा परिवार शहरामध्ये काम करतो आणि भाड्यानं राहतो दादा. गरीब परिस्थितीत राहते हो, कशी काढते ते माहीत. 10,000 ते 15,000 रुपये रोज महिना मिळत असेल तर बिचारे विचार कसे कष्ट करून करत असेल त्यांना माहीत. शहरातलं जीवन हे हालाकीच असतं दादा, सगळं विकत घ्यावं लागते रे. आणि तुम्ही टायमावर अन टायमावर त्यांना नोकरीहून हाकलून देता का? का फक्त SC जातीचा आहे म्हणून, का SC कास्टचा आहे म्हणून? असे का करता? आणि ताई म्हणून राहिली की जरांगे पाटील हा जाती जातीमध्ये वाद निर्माण करत आहे. हो, करत आहे हे मला ठाऊक आहे, पण काय मराठा बांधवाची डोळ्याला पट्टी बांधलेली आहे, मी काही सांगू शकत नाही. जगाला माहिती आहे सगळ्या का जरांगे पाटील हे भांडणं भांडणं लावत आहे, जाती जातीमध्ये भांडणं लावत आहे, OBC मध्ये भांडणं लावत आहे, SC आणि मराठा बांधव OBC बांधव संघ भांडणं करत आहे. विचार करा, जगती गोष्ट आहे. शरम नाही आपल्या, लाज नाही, काही नाही. आपण भांडणं करून राहिलो. पहिले धर्मा धर्माचे भांडणं लागायचे, हिंदू मुस्लिम, हा होय तो होय. आता जाती जातीत भांडणं लागत आहे. समोर चालून समाजा समाजामध्ये भांडणं लागणार, मग काय करणार तुम्ही? थू आपल्या जिंदगीवर. शरम वाटते मला, मी महाराष्ट्रात जन्माला आलो, शरम वाटते मला. कारण इथं मोठे मोठे वीरांचं अमर गाथा आहे. इथं मोठे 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 नेते जन्माला आले, इथे मोठे मोठे वीर जन्माला आले, इथे मोठे मोठे शहीद झाले. आपला जो महाराष्ट्र आहे हा शहीदांचा आहे, संतांचा आहे, शूरवीरांचा आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा आहे, बाबासाहेब आंबेडकरांचा आहे, अहिल्याबाई होळकरचा आहे. हा, किती मोठे मोठे वीर जन्माला आले आहे आणि ह्या मातीमध्ये दहन झालेले आहे आणि आपण अजूनही जातीमध्ये अटकलेलो आहे. अरे, जातीत काय पडलेलं आहे ते सांगा मला. जातीत काय पडलेलं आहे? जाता कोण बनवल्या आहे? बामणानं बनवल्या आणि तुम्ही त्याचंच पालन करून राहिले, त्याला खतपाणी देऊन राहिले आणि त्या माऊलीच्या हजबंडला तुम्ही नोकरीहून हाकलून दिलं, SC कास्टाचा आहे म्हणून. अरे, कसं करता रे तुम्ही? काही शरम गिरम आहे की लाज आहे की माणूस आहे की नाही आहे? का माणूस नाही का? दयामाया गेली का? का तुमच्या शरीरात अफजल खान आला रे दादा? हा, अरे त्याला त्यांच्या येले घेऊन जा रे बाबा, हजबंडला नोकरीवर लाव रे डबल. दादा, ह्या ताईला न्याय द्यायचा, आपल्याला न्याय द्यायचा आहे. लवकरात लवकर हा व्हिडिओ व्हायरल झाला पाहिजे दादा, कारण असं नाही झालं पाहिजे. जातीवाद नका करू रे माझ्या भावांनो. जातीवाद करून काय भेटणार आहे? काहीच भेटणार नाही. आपला देश शांततेचा आहे, बुद्धांचा देश आहे, आपला शांतप्रिय देश आहे आणि आपला महाराष्ट्र शूरवीरांचा आहे, शूरवीरांची गाथाच आहे. आपल्या मातीमध्ये अमर झालेले सगळे छत्रपती शिवाजी महाराज, बाबासाहेब आंबेडकर आणि ही धरती शूरवीरांची आहे आणि आपण जातीत जातीत भांडून राहिलो. आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांनी सगळ्या जातीला धर्मातल्या लोकांना घेऊन स्वराज्य निर्माण केला. बाबासाहेब आंबेडकरांनी सगळ्या जाती धर्मातील लोकांना घेऊन आरक्षण दिले, हा न्याय दिला, संविधान दिले. हा, तिथं अन्याय होत होता तिथं धावून गेले आणि आपण जाती जातीमध्ये भांडत आहे. अरे, आपण दोनच बापाचे लेकरं आहे रे, छत्रपती शिवाजी महाराज आणि बाबासाहेबांचे, आणि आपणच भांडणं करून राहिलो. काही शरम नाही आपल्याला, काही नाही, लाजा नाही. हा, उगाच बदनाम करतो आपण दुसऱ्याले. आपणच खरे वैरी आहे स्वतःचे. जाती जातीत भांडून राहिलो आपण, जाती जातीत भांडतो. कोण आहे रे बाबा तो जाती जातीत भांडणं लावणारा? काही शरम आहे रे दादा तुले? जाती जातीत भांडणं लावू नको मा. काय भेटणार तुले? परमेश्वरापाशी गेल्यावर काय म्हणशील देवाले का देवा, मी जाती जातीत भांडणं लावले? तळे तळंग चांगला देव, लक्षात ठेवजो. परमेश्वराला भे रे राजा. काही समजून नाही राहिलं. बाबासाहेबांचा जो SC कार्डचा माझा जो मनुष्य म्हणू शकतो आपण, त्या बाईचा नवरा म्हणू शकतो, हजबंड म्हणू शकतो, त्याला SC आहे म्हणून हाकलून दिलं नोकरीवरून. आणि ती बाई लढून राहिली आणि मला कमेंट केलं की दादा काय करू काय नाही. आ? अरे तसं नको करू मा. त्या दादा, त्या तिच्या हजबंडला लवकर नोकरीवर लाव. समजलं का? जातीवाद करू नका आणि जास्तीत जास्त व्हायरल करा दादा हा व्हिडिओ. समजलं काय? जय जवान जय किसान. करा लवकर.